सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांची यात्रा काही दिवसावर येऊन ठेपली आहे. त्यापूर्वी शनिवारी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख मालक व अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता लक्ष्मण चलवादी, सभागृह नेते शिवानंद पाटील, संजय कोळी, राजकुमार पाटील, प्रसाद कुलकर्णी, माजी नगरसेवक अमर पुदाले, प्रेम भोगडे आदींनी नंदी ध्वजमार्ग आणि होम मैदानाची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. श्री सिद्धेश्वर मंदिराच्या समोर असलेला रस्ता यात्रेपूर्वी तात्पुरत्या स्वरूपात तयार केला जाईल. यात्रेनंतर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात येणार असून त्याकरता निधीही उपलब्ध करून दिलाय, अशी माहिती आमदार विजय देशमुख यांनी दिली. सिद्धेश्वर यात्रा सुखकर व्हावी याकरिता आमदार विजय देशमुख यांनी दिलेल्या सूचना सूचनेचे काटेकोरपणे पालन करत यात्रेपूर्वी सर्व सेवा सुविधा भक्तगणांना पालिका प्रशासनाकडून उपलब्ध करून दिले जातील, अशी माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी दिली.
रामदेव श्री सिद्धारामेश्वरच्या देवळाच्या समोरचा जो रस्ता आहे तो गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची दुरुस्ती न करता थांबली होती, कारण तिथल्या रहिवाशांनी वक्फ बोर्ड कोर्टामध्ये गेलं होतं. पण आता आपलं महानगरपालिकेच्या वकिलांनी औरंगाबाद खंड खंडपीठाकडून याचे स्टे घेतलेले आहे आणि ह्या कामाला आता मंजुरी मिळालेली आहे. येणाऱ्या तेरा तारखेपासून ग्रामदेव श्री सिद्धारामेश्वर यात्रा चालू होणार आहे. त्यानिमित्तानं या या भा ह्या रस्त्यावरनं गाड्या जात असतात, त्यामुळं ह्या रस्त्याची दुरुस्ती होणं ताबडतोब फार गरजेचं आहे. त्यामुळं आज महानगरपालिकेचे न कारंजे साहेब व इतर सगळे अधिकारी ह्या भागातले आलेले आहेत आणि त्यांनी या हा रस्ता दहा तारखेच्या आत चांगल्या प्रकारे करून देतो असं सांगितलेलं आहे. आणि त्यानंतरनं संक्रांत संपल्यावर याचं सिमेंट सिमेंट रोड होणार आहे. त्याच्यासाठी जवळपास एक कोटी पाच लाख रुपये एस्टिमेट झाले.